जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या Vinodi Vinod Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, कसे आहात सर्वजण? अगदी मस्त मजेत असाल अशी आशा व्यक्त करतो आणि आजच्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा नव्याने तुमचं सर्वांचं स्वागत करतो आहे. तर आता आहे ना, मी आहे कामावरती आणि आहे दुपारची वेळ, बाहेर ऊन पण खूप आहे. मी आता घरामध्ये आहे आणि आपलं काम चालू आहे. तर काम काय चालू आहे, कंन्सिल लाईट फिटिंग चालू आहे आणि खूप दिवसांनी आता कामाचा व्हिडिओ टाकतो आपल्या चॅनलवरती. तर सर्वप्रथम आणखी एक सांगू इच्छितो, आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल ना तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्या चॅनलवर आहेत ना जास्तीत जास्त ह्या कोकणातल्या व्हिडिओ असतात आणि त्या सगळ्या व्हिडिओंचा आहे ना तुम्हाला सर्वांना अगदी पुरेपूर आनंद घेता येईल. आणि तुम्ही जर चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं असाल तर तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलवर ज्या काही नवीन व्हिडिओ येतील त्या थेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. तर म्हणूनच सांगतोय, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका. तर त्याचबरोबर आपल्या चॅनलवरच्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओलासुद्धा लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि कमेंटसुद्धा करायला विसरू नका. तर चला पाहूया आता मी काय काम करतोय. कंन्सिल लाईट फिटिंग चालू आहे आपली, जेवण वगैरे आलो आहे, दुपारची वेळ आहे. तर पाहूया आता काय काम चाललं आहे आपलं. तर बघू शकतो आता आपण आहोत ना समोरच्या वरांड्यामध्ये आहोत. तर इकडे समोर अजून आपण काहीच काम केलेलं नाही, समोरच्या पडवीमध्ये सर्व काम टोटली बाकी आहे. तर पाहूया, समोरून एंट्री केली, हा आहे हॉल. आणि मगाशी झालं काय, हे बघा इकडून मी चऱ्या मारल्या, झऱ्या मारून घेतलेल्या आहेत. शिवाय मध्ये मध्ये बाकीसुद्धा आहेत. बघा इथे एक बोर्ड आहे दरवाजाच्या बाजूला आणि ही मधली चरी मारायची बाकी आहे. इकडे झाले, या इकडून केल्यात क्लिअर. बघा तिथे एक बोर्ड आहे, पॉईंट खूप आहेत हॉलला, त्यामुळे दोन बोर्ड लावलेत मी. आणि इकडे बघा हे पुढे सुद्धा आहे, परंतु हे सांध्यातून मी कोरतोय, पाईप टाकण्याचे चरी मारतोय, त्यामुळे आहे ना मला माझं काम ब्रेकरनी झालं. आणि मगाशी आहे ना ब्रेकर बिघडला, सॉरी आपला ग्राइंडर बिघडला, ग्राइंडरची आहे ना बेरिंग गेली, तर बेरिंगमुळे आवाज येतो आहे आणि आपण दिवाला चरी मारतोय ना त्यामुळे कसा ग्राइंडरच्या बेरिंगवर लोड पडतो. तर हॉलची सुद्धा आपण सुरुवात केलेली आहे, ते आपण बघितलं. त्याचबरोबर पुन्हा एकदा दाखवतो. तर हॉलमध्ये बघा, आता तुम्हाला आहेत ना आता काय समजणार नाही, फक्त नुसतीच चरी मारलेली आहे. तर आता मी पायपिंग केली ना की पाईप टाकल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल की आपल्या हॉलमध्ये किती पॉईंट आहेत, कसले कसले पॉईंट आहेत. आणि ते मी आता सांगणार नाहीच आहे तुम्हाला कसले पॉईंट आहेत ते. ते पॉईंट आहेत ना ज्यावेळी आपण बाकीची फायनल फिटिंग करणार ना त्यावेळी आपल्याला सांगण्यात येईल. तर पाहूया इकडे समोर इकडे संडास बाथरूम आहे आणि त्यासाठी ही अंडरग्राऊंड इथून मी पाईपलाईन करणार आहे. तर खोदून ठेवलं आहे परंतु वरून माती पडले, पाईप टाकताना क्लिअर करून घेईल. इकडे सुद्धा चरी मारलेली आहे, बघू शकतो आपण. हा पॅसेज आहे बाथरूमच्या इथे आणि इकडे बेडरूम आहे. बेडरूममध्ये इकडे साहित्य आहे घरमालकाचं. शिवाय इकडे बोर्ड कट करून जरा ठेवला आहे आणि तिथे बसवून ठेवला आहे. तर इकडे बघू शकतो, तिकडे एक पॉईंट आहे, इथे एक पॉईंट येईल, वरती फॅनचा पॉईंट जाईल आणि इकडे एक पॉईंट आहे. आता आहे ना आपण किचनमध्ये जाऊया. किचनमध्ये आलो, किचनच्या दोन विंडो बघतोय आपण. तर समोर आपला किचन येणार आहे, किचन ओटा. आणि हा आहे ना फ्रीज आणि मिक्सरसाठी बोर्ड दिला आहे तिथे मी. त्यानंतर समोर एक पॉईंट आहे आणि इथे एक पॉईंट येणार आहे आपला, ते पाईप टाकायचं आहे मला. आणि हा इथे मेन बोर्ड किचनचा. तर अशा प्रकारे चरी मारले. आणि इकडे आहे ना तिकडे ग्राइंडर बिघडल्यामुळे इकडे थोडंसं मी पायपिंग करून झालं आहे माझं, पाईपलाईन केले आहे मी, तर बघू शकतो. आणि बाकीचं काम आहे आपलं चालू. तर आत्ता आहे ना बघूया, संध्याकाळी वेळ भेटला ना तर जाणार आहे आपला ग्राइंडर रिपेरिंग करण्यासाठी दापोलीमध्ये घेऊन. तर बघूया, कामावरून सुट्टी करतो 5 वाजता आणि दापोलीत जाऊन येतो. तर आपल्या इकडे ब्रेकर पण आहे, इकडे साहित्य सर्व आहे, हे पाईप आहेत आणलेले. आणि ही आपली शिडी घोडा बघा, हे सुद्धा आहे ना आपण स्वतःच बनवलेले, पहिलेच बनवले, पहिलेच ट्रायल मारली आणि छान प्रकारे बनवलेली आहे शिडी म्हणजे घोडा आपल्याला काम करण्यासाठी मी माझ्या स्वतःच्या हाताने बनवलं आहे. तुम्हाला ही शिडी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जर आवडली असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा मला. आपण बघूया चारी बाजूने तिचा व्ह्यू बघू आपण, तर पाहू शकतो. आणि ह्या ज्या घोड्याची उंची आहे ना, हाईट, ती बरोबर 6 फूट आहे, 6 फूट उंच. आणि तुम्हाला वाटत असेल की हा न्यायला वजन असेल, हेवी असेल, परंतु जास्त काही वजन नाही आहे. हा बघा, हा मी 0.75 इंची पाईप वापरलेला आहे आणि 6 फूट हाईट असल्यामुळे तो मध्ये आपण चालल्यानंतर बेंड होऊ नये त्यासाठी मी ही ग्रीप दिले, सपोर्ट दिला आहे. आणि आपल्याला पाय ठेवण्यासाठी सुद्धा बघू शकतो आपण, छान प्रकारे आपण म्हणजे व्यवस्थित उभं राहू शकतो.
तर बघू शकता, मी आता उभा राहिलेलो आहे शिडीवरती. एकदम व्यवस्थित प्रॉपर आपण उभे राहू शकतो. तर तुम्हाला ही शिडी, घोडा शिडी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघूया, आता आहे ना आपल्याला बाकीचं काम करायचं आहे. हे जी चरी मारली तर ती आपल्याला अजून पुढे न्यायची आहे. ते पॉईंटची मार्किंग केलेली आहे. 3 पॉईंट जसे या दिवालावर आहेत तसे तिथेसुद्धा आहेत. तर बघूया, तिकडे टीव्हीसाठी सुद्धा आपल्याला बोर्ड न्यायचा आहे. तर ते सगळं आपल्याला पुढे पाहायला मिळणार आहे. तर पाहूया आपण. मित्रांनो, आपल्याला ग्राइंडरची बेरिंग गेली होती, तर तुम्हाला मी बोललो होतो. आणि आपण आहे ना बेरिंगचं काम करून आणलेलं आहे दापोलीतून. तर आता आपलं जे बाकीचं काम राहिलं होतं ना चऱ्या मारायचं, तर ते सुद्धा तर आपण बघू शकतो. आपलं हॉलपर्यंत काम झालं होतं, किचन, बेडरूम, हॉल. आणि हे समोरची पडवी आहे, तर आपण बघू शकतो. तर समोरच्या पडवीत आपलं राहिलं होतं चऱ्या मारायच्या, तर ते सुद्धा काम झालेलं आहे, आपण बघू शकतो. इकडे आर्थिंगसाठी सुद्धा मी इकडून चरी मारून घेतले आर्थिंग करण्यासाठी. तर आता आपल्याला पायपिंग करायची आहे, तर पाईपलाईनसुद्धा आपण करून घेऊया आणि नंतरला मग बघूया आपल्या कुठे कुठे पॉईंट आहेत आणि किती पॉईंट आहेत ते मी दाखवतो. तर मित्रांनो, आता आहे ना संध्याकाळ झालेली आहे आणि आपण आता बघूया आपले पायपिंगसुद्धा झालेले पाईपलाईन करून, म्हणजे आपल्या आता फक्त वायरिंग करायची बाकी आहे, ते काम आपल्या प्लास्टरनंतर करायचं आहे. तर आपलं पाईपलाईन करून झालं आहे पायपिंग. तर आपण बघूया ह्या घराची आपण कंन्सिल लाईट फिटिंग करतो आहे आणि सुरुवात बाहेरूनच करू आता. तर खिडकीच्या वर सजा आहे आणि सजाच्या वरती एक पॉईंट ठेवला आहे, तर त्या पॉईंटचा आपल्या वापरसुद्धा करता येऊ शकतो. आणि त्या पॉईंटमधून आहेत ना आपण इथे सजाला 2 पॉईंट घेतले, आपण बघू शकतो. तो तिथे एक आहे आणि या कॉर्नरला 2 कॉर्नरला. त्याचबरोबर इकडे हा रस्ता आहे पाकाडी, तर त्यासाठी आपण इथे हा पॉईंट ठेवला आहे, जेणेकरून सजावर पॉईंट आपण ठेवलेला आहे, परंतु त्या पॉईंटचा सजामुळे काळोख येऊ शकतो, त्यामुळे हा इथला पॉईंट आहे आणि तो एक्स्ट्रा पॉईंट आहे. तर दोन्हीपैकी आपण एक यूज करू शकतो.
तसंच आहे ना, ही समोरची बाजू आहे आणि इथे सुद्धा या सजाला सुद्धा आहे ना आपल्याला फॅन्सी लाईट डेकोरेटिव्ह लाईट असतात ना त्या लावायच्या आहेत. इकडे आर्थिंगसाठी सुद्धा आपण पाईप कन्सील केलेला आहे, हा जो उभा बघतोय तो. आणि आता आपण जाऊया, बघतोय आपण समोरच्या पडवीतला मेन बोर्ड. तर हा बघा इथे लाईटचा पोल आहे, त्यामुळे या दिवालाला आहे ना इथे मीटर बसेल, कारण इथे जवळ पडेल आणि वायरचा सुद्धा जास्त गुंता होणार नाही, म्हणजे वायरसुद्धा खराब होणार नाही, कारण ढोलपुरी टाईल्स लावणार आहेत मालक या समोरच्या दिवालाला. तर हा जो पॉईंट आहे तो आपण तिकडे रस्त्याकडे गेलेला बघितलं. हे दोन पॉईंट जे दिसत आहेत तुम्हाला जास्त एक्स्ट्रा आहेत, तर ते मुद्दामून ठेवले आहेत. आता इथे सध्या फॅन वगैरे नाही, परंतु जर भविष्यात मालकाचं प्लॅनिंग जर झालं, वरती जर काय आता पत्रे आहेत पण डबल घर केलं तर ते पॉईंट मी काढून ठेवलेत वरती आधीच, कारण कन्सिल लाईट फिटिंगला फ्युचरचा म्हणजे भविष्याचा विचार करूनच कन्सिल लाईट करावे लागते. तर इथे एक फॅन्सी लाईटचा पॉईंट आहे आणि तिथे वरती तो बल्बचा ट्यूबचा पॉईंट आहे आणि हा इथे जंक्शन आहे, तो इथे मीटर बसणार आहे त्यासाठी. तर आता आपण आहे ना हॉलमध्ये जाऊया. हॉलमध्ये आलो आहे तर समोर आहे ना हा टीव्हीसाठी पॉईंट आहे, इथे एक पॉईंट आहे आणि वरून जो बघतोय तो आहे ना बाहेर आहे, आउटसाईडला आहे. तसंच आहेत ना, हे बघा हा मेन पॉईंट आहे आणि जे आपल्याला आणखी दोन दिसत आहेत ते एक्स्ट्रा दोन पॉईंट, म्हणजे ते कशासाठी आहेत ते तुम्हाला नंतर सांगेन मी. त्याचबरोबर इथे सुद्धा एक पॉईंट आहे आणि तो बघा इकडे तीन आहेत. इथे देवखोली आहे, म्हणजे देवारा बसवणार आहे तर त्यासाठी आहे. तिथे एक बोर्ड आहे आणि दरवाजाच्या बाजूला एक बोर्ड 18 मॉडेल. तर असे आपण फिटिंग केलेले. त्यानंतर आपण आलो इथे बाथरूमचा, संडास बाथरूमचा पॅसेज आहे हा. हा जो पाईप आपण जमिनीतून टाकलेला आहे तो बघितला आपण चरी मारली तेव्हाच. तर इथे संडास बाथरूमचे बटन येतील, त्याचबरोबर इथे आहे ना पॅसेजमध्ये इथे लाईट येईल. तर संडास बाथरूमचं सुद्धा आपण बघूया. हा इकडे बाथरूम आहे आणि पलीकडच्या बाजूने आहे ना बघूया आपण. तर हा बोर्ड आहे आणि पलीकडच्या बाजूने बरोबर ते जंक्शनच्या अपोजिट साईडला इकडे बाथरूम टॉयलेटमधलं सुद्धा मी जंक्शन बसवलेलं आहे. तर असंच आता आपण किचनमध्ये जाऊया. किचनमध्ये आल्यानंतर आपल्याला बघायला भेटतंय समोर फ्रीजचा बोर्ड, कारण इकडे असा हा किचन ओटा येणार आहे. तर हा फ्रीजचा बोर्ड आहे आणि त्याचबरोबर इथे आल्यानंतर हा इथे एक पॉईंट आहे किचनमध्ये आणि तो एक. त्याचबरोबर इकडे आपण फॅनसाठी पॉईंट घेतलेला आहे आणि हा बोर्ड, मेन बोर्ड किचनमधला. तर बघूया आता राहिलं इथं आपला बेडरूम. बेडरूममध्ये आलो आहे. बेडरूमचा मेन बोर्ड, सेंटरला पॉईंट घेतला आहे आपण ट्यूबसाठी आणि इकडे फॅनसाठी. त्याचबरोबर आहे ना दोन बाजूला हे आणखीन एक्स्ट्रा पॉईंट आहेत. इकडे सुद्धा आहे दोन पॉईंट. तर अशा प्रकारे आपण बघितले घराची आपण कंन्सिल लाईट फिटिंग केलेली आहे, म्हणजे पायपिंग केलेली आहे. मित्रांनो, आता आपण बघतोय कंन्सिल लाईट फिटिंग. तर कंसील पायपिंग आपण केलेले आहे. तर बघू शकतो बोर्ड वगैरे बसून आता आहेत ना, हे आपल्याला बोर्ड सर्व लेवलमध्ये बसवायचे आहेत आणि पाईप मी खिले मारून फिट केलेत. आता त्याला माल मारायचा आहे का, तर माल मारून आहे ना आपण स्वतःच्या भरवशावरती ते फिट करून घ्यायचे, कारण दुसऱ्यांवर अवलंबून न राहता. कारण हे प्लास्टरमध्ये सुद्धा जाऊ शकतात, प्लेन करता येतात, परंतु आपण आपल्या हिशोबाने करून ठेवायचं, जेणेकरून आता जे प्लास्टर करणारे असतील ते त्यांच्या भरवशावर राहून चालत नाही. कारण आपले हे जे पॉईंट असतात ठेवलेले ते पॉईंट कदाचित ते प्लेनसुद्धा करून टाकू शकतात. त्यामुळे आपण आपल्या भरवशाने आपल्याला पाहिजे तसं आपण करायचं, म्हणजे पाईप झाकून टाकून आपले पॉईंट तेवढे ओपन आपण ठेवून द्यायचे. तर ते तेवढं आपल्याला करायचं बाकी राहिलेलं आहे आणि बोर्ड आपल्या लेवलमध्ये बसवायचे. बाकीचं काम आपल्याला व्यवस्थितपणे पार पडलेलं आहे. तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? कारण आजचा हा व्हिडिओ हा आपला कामासंदर्भात होता की आपली कंन्सिल लाईट फिटिंग चालू आहे, आपल्या घराच्या बाजूलाच आहे दादाचं घर आणि त्याचं काम चालू आहे. तर योग्य पद्धतीने आपलं हे कंन्सिल लाईट फिटिंगचं काम आपण केलेलं आहे आणि सगळेच जण या पद्धतीने करत नाहीत. काही जण आधीच, आपण आता वायर ओढायची बाकी ठेवले, काही लोक आधीच वायर ओढतात. आणि जसं की आपण आता इथे बेंड बघतोय, तर या बेंडच्या जागेवर फ्लेक्झिबल पाईप वापरून तिथे आहे ना, त्यामुळे त्या वायर फ्लेक्झिबल पाईप वापरल्यामुळे आहे ना पुन्हा आपल्याला वायर चेंज करता येत नाही. आणि आता जे आपण फिटिंग केले त्यातून आपण वायरी पुन्हा नव्याने चेंज करू शकतो आणि जर काही फॉल्ट झाला तर तो आपल्याला शोधायलासुद्धा सोप्या पद्धतीने आपण तो शोधू शकतो सहजरित्या. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आता लवकरच, म्हणजे लवकरच म्हणण्यापेक्षा अगदी उद्या परवा 2 दिवसावर अगदी आता आपला शिमगा उत्सव येऊन ठेपलेला आहे. आता लगेच लवकरच म्हणजे 2 दिवसात आपला शिमगा उत्सव सुरू होत आहे. तर आपल्या चॅनलवर त्यासुद्धा नवनवीन व्हिडिओ येणार आहेत शिमग्याच्या. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर कोण नवीन असाल तर नक्कीच आवर्जून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका. तसेच आपल्या व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला नक्कीच लाईक आणि शेअर करा, त्याचबरोबर कमेंट करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा, जय शिवराय.